तर नमस्कार मंडळी, मी कोकणी विदू खांबे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे गोपाळकाळा. तर आज आपल्याला जायचं आहे दहीहंडीला. तर आज आपलं स्वप्नपूर्ती आहे आठ थराचं. ॲक्च्युली आठ थर आम्ही दो तीन दिवसापूर्वीच लावलेत. तर आपल्याला या किटवर आठ थर लावायचे, तीन चार वेळा आपल्याला ट्राय करायचे. तर बघूया किती वेळा करतोय ट्राय. मिनिमम तीन वेळा तरी आपल्याला ट्राय करायचीच आहे. तर चला फटाफट आपण जाऊया मंदिरात. तर मंदिराकडे किती पोरं आले ते बघूया. आपलं टार्गेट आहे की आपण आठ अकरा वाजता निघायचंच. इकडून आपल्याला लालबागला जायचं आहे आणि काळा चौकी त्या साईडला आपल्याला जायचं आहे. तीन चार ठिकाणी आपल्याला फिरायचं आहे. तर चला पटापट जाऊया. चला तर.
तर बघा इकडे दादा आमचा आलाय, नारळ फोडतोय. तर बघा दादा आणि वहिनी आले, बघू शकता. जागेवाल्याला पहिली सलामी देतोय, बघू शकता. जागेवाल्याला पहिली सलामी.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस. हरे हरे. चला खाली खाली बेस चल.
तर बघा लाचची हंडी फुटते आहे मैदानातली. बघू शकता इकडे आता सर्व आपली पब्लिक निघते आहे. हे बघा, हे बघा पब्लिक सर्व निघाले आता. बघा
काय होतंय कांबे, काय होतंय?
बस आपली पब्लिक आहे सर्व. आणि इकडे समोर टेम्पो आहे. आज जे स्वप्न होतं आठ थराचं ते पूर्ण तर झालंय, पण आज आम्हाला ह्या जर्सीवर आम्हाला आठ थर लावायचे आहेत. हे बघा
अरे मैं नया फोन लिया कल.
तर बघू शकता आपल्या जय हनुमानची पब्लिक.
आठ बघायची, अर्धा तास थांबा फक्त.
तर बघू शकता,
हो साहेब, जय हनुमान गोविंदा पथक खारची शान, जय हनुमान.
तर बघू शकता हे बघा आपली सर्व पब्लिक आहे. इकडे आपला कोच आणि हे टेम्पोत आपली पब्लिक बघू शकता. किती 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 तर बघू शकता इकडे हे बघा किती लावणार, किती किती लावणार, किती लावणार, कडक आठ. तर बघू शकता आपली जय हनुमानची पब्लिक सर्व इकडे बघू शकता, पब्लिक सर्व बघू शकता. कडक आठ, कडक आठ. तर बघू शकता यावर्षी स्वप्न आहे कडक आठ थर लावून उतरवायचे. एरियामध्ये लावले, जागेवालेला लावले कडक आठ. आता आम्हाला उतरवायचे कडक आठ थर. आणि बघू शकता गोविंदा पथक, हे बघा गोविंदा. तर आपल्याला कडक आठ थर लावून उतरवायचे आहेत.
News channel bite. Thank you so much. अनेक प्रसार माध्यम. हां हां दोन मिनिटं. अ, अ, sir Swapnil sir, Swapnil sir, coupon बंद करा. म्हणजे हा आठ थरांचा हा मानवी बरोबर. हो, शाबाश शाबाश. जय हनुमान ज्ञानगुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. अभिनंदन.
हे गोविंदा पथक आठ थरासाठी प्रयत्न करीत आहे. मी विनंती करतो सर्व इतर पथकांना की त्यांना सहकार्य करावं. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे एकमेक सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, त्या पद्धतीने आपण त्यांना सहकार्य करावं. खूप खूप धन्यवाद. आपण मराठी आहोत, आपण एकजूट दाखवावी. हे पथक वेगळं नसून आपलंच आहे, ते प्रयत्न करते आहे, त्यांच्या जिगरीला सलाम, त्यांना सहकार्य करावं हेच आम्ही विनंती करीत आहोत. कृपया मी इतर गोविंदा पथकांना सांगेन की त्यांना सहकार्य करावं. आठ थरासाठी हे गोविंदा पथक प्रयत्न करीत आहे. सुंदर सुंदर असा प्रयत्न, छान. सुंदर असा प्रयत्न, छान असा प्रयत्न, शाबास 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 शाबास. सुंदर सुंदर असं आठ थर लावलेले आहेत. सांभाळून सांभाळून सांभाळून.
मंडळी इकडे आता जेवणाची वेळ झाली आमच्या. थोडा दोन थर लावले, आठ आठ दोन वेळा आठ थर लावले आणि आता जेवणाची वेळ झाली. तर हे बघा आपली जय हनुमानची पब्लिक इकडे. आता पोरांसाठी आहे पावभाजी. हे बघा इकडे दोन साईडला आणि आपले साहेब आहे. हे बघा साहेब बघू शकता. जय मनसे दादा. हे बघा आपली पब्लिक कडक आठ थर लावलेत. हे बघू शकता इकडे पोराने बघू शकता बघा कडक आठ ना कडक आठ.
तुम्ही दोन वेळा आठ लावले, दोन वेळा
बघू शकता.
जिकडे पाय ठेवले तिकडे आठ लावले.
आ.
इकडे आपली सर्व पब्लिक बसले. याच्यामुळे लावले, याच्यामुळे लागले, त्याच्यामुळे. बघा, इकडे सर्व पब्लिक बसले आणि इकडे जेवणात बघा काय आहे, काय आहे जेवणाला?
पावभाजी आहे आणि केली आहे.
हो, पावभाजी आहे आणि केळी आहेत. इकडे आपली सर्व पब्लिक आहे. हे बघा, आठ बघा, कडक आठ लावले आहेत. मेन माणूस आहे, मेन माणसं आहे ती, ही मेन माणसं आहेत.
इकडे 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 जमी आठ थर लावले आहे, बघून घ्या.
हे बघा तिकडेच
इकडे जमीन कडक आठ थर लावले आहे. आता पाऊस आला, आमच्या टायमाला पाऊस नव्हता, पूर्ण किच्चल होऊन लावले आम्ही मेहनतीने.
पाऊस आलाय त्याच्यामुळे थांबलंय. आणि इकडे पण आपली पब्लिक आहे. हे बघा, हा बघा माणूस दमलाय, थर लावून लावून दमलाय. बघू शकता जय हनुमानची पब्लिक, जय हनुमानची पब्लिक फुल कडक आठ. आठ हा पब्लिक पब्लिक क्या बोलते पब्लिक, क्या बोलते? कडक आठ. आणि इकडे लाईन लागले जेवायची बघा.
वाले सकाळी इथे आपटले जोरात, ते आपटले आठला. मला समजा ना पोरं का नाही पुढे येत आहे, काय टाकतात पुढे गेले, दुसरीकडे गेले, काय ऐकतात तुमच्या तुमच्या मागून गेलेले नाही ते युटर्न मारून आले, अर्धा वेळ लागला असता. अरे इथे पोरं येतात नाही, चालत आहे तरी.
तर बघा इकडे आपल्या मानाची अंडी आहे, बाबू दादाने ठेवली आहे. बघा, तर आता ती मानाची अंडी आपल्याला फोडायची आहे. बघू शकता थर रचायला सुरुवात करतायत. शकता इकडे बघा, थर रचायला सुरुवात करतायत.
छान असं रिफ्रेशिंग लाल क्रमांक टी शर्ट शांतपणे थर लावायचे, कुठली काळजी करायची नाही. वीरा का भी आपका है और वीणा का भी आपका ही है.
बघू शकता इकडे आता मानाची अंडी आहे ती फोडायची आहे. तर बघा इकडे
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
अशा प्रकारे मानाची हंडी फोडली आहे.
अंजनीचा सुता किंवा रामाचं वरदान, तो एक मागणी केला.
तर बघा अशा प्रकारे आपल्या हंडी फुटल्या आहे मानाची.
हे मागणी.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
बघा, बघू शकता तिकडे मानाची हंडी भेटते आपल्याला, ट्रॉफी भेटते. बघा, ट्रॉफी भेटते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मानाची ट्रॉफी भेटले.